नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बंधूंनो, खरं तर महाराष्ट्र माझावर तुम्ही या अगोदर अनेक वेळा आपण पपईच्या संदर्भात वेगवेगळ्या शेतकऱ्यांसोबत बोलताना तुम्ही मला पाहिले. खरं तर पपईची शेती ही अलीकडच्या काळामध्ये सातत्यानं वाढते, शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीचा नफा देखील देते आणि सातत्यानं हे पीक चालत असल्यामुळं दराची गणितं मागं पुढं झाली तरी देखील शेतकऱ्याला एक चांगल्या पद्धतीचा आर्थिक नफा मिळवून देणारं हे पीक आहे. तसं बघितलं जातं अलीकडच्या काळामध्ये फळबागा वाढलेत, परंतु डाळिंब असेल, द्राक्ष असेल, या पिकांमधले आवाढव्य खर्च, त्याच्यामधल्या अडचणी, या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर हळूहळू शेतकरी हा आता पपईच्या शेतीकडे चाललाय. आणि या पपईमध्ये काम करत असताना शेतकऱ्याला ज्या अडचणी येत आहेत किंवा पपईमधल्या ज्या नवीन संधी आहेत त्या अशा बऱ्याच विषयांवर आपण महाराष्ट्र माझावर त्या ठिकाणी सातत्यानं बोलत आलोय. आज देखील या पपईमधल्याच एका वेगळ्या विषयावर बोलण्यासाठी मी तुमच्यासमोर उभा आहे आणि मी जिथं उभा आहे ते ठिकाण आहे बेंगलोर, कर्नाटक इथलं आणि इथं आरडोसीडच्या आर एन डीमध्ये मी आहे. माझ्यासोबत या विषयावर बोलण्यासाठी आपल्या सोलापूर जिल्ह्यातील नर्सरी बांधव आहेत, धनराज नर्सरीचे आमचे धनाजी सर आहेत, शिंदे बायोटेक करमाळ्याचे आमचे सर आहेत, बोडके नर्सरी जी पपईमध्ये पाठीमागच्या अनेक वर्षापासून काम करते ते आमचे आबा आहेत, पलीकडे मंगळवेढच्या वैभव नर्सरी आणि जाधव नर्सरी बेगमपूरचे जाधव सर. ही सोलापूर जिल्ह्यातली नर्सरी चालवणारी सगळी मंडळी आणि मी स्वतः खरं तर बेंगलोर या ठिकाणी आरडोर सीड्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या आर एन डीमध्ये आलो आहे, जिथं मोठ्या प्रमाणामध्ये संशोधनाचं काम चालतंय. पपईमध्ये पाठीमागचा दोन तास झाला आम्ही सगळा ग्रुप फिरतोय. जवळपास शंभरच्या आसपासच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या व्हरायट्यांच्या संदर्भातलं संशोधन पपईमध्ये चालू आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम सुरू आहे. खरं तर प्रगती पंधरा नावाची एक नवीन व्हरायटी ते लवकरच मार्केटमध्ये घेऊन येत आहेत. पंधरा नंबरला थोडंसं वेगळ्या पद्धतीनं डेव्हलप करून त्यातल्या अडचणीवर मात करत ही करत व्हरायटी आणायची तयारी कंपनीने केली आणि यासोबत इतर अनेक गोष्टी आहेत त्या. परंतु ह्या सर्व गोष्टींच्या संदर्भामध्ये बोलत असताना किंवा या आर एन डीच्या संदर्भामध्ये बोलत असताना पपई क्षेत्रामध्ये काम करणारी सर्व नामांकित मंडळी माझ्यासोबत आहे. त्यांचं एकूण पपईच्या शेतीबद्दल, पपईच्या निवडींबद्दल किंवा साधारण कंपनी असेल किंवा शेतकरी असेल यांनी पपईमधल्या निर्मितीच्या गोष्टी कशा केल्या पाहिजे हे सांगण्यासाठी आज आपल्यासोबत ही सगळी मंडळी आहे. आपल्या सगळ्यांचं महाराष्ट्र माझामध्ये स्वागत. आणि खरं तर आबा तुमच्यापासून सुरुवात करतोय, कारण पस्तीस वर्षापासून बोडके नर्सरी दादांपासून अतिशय चांगलं काम, म्हणजे देशभरामध्ये पपईला ज्या वेळेला तुम्ही जी पपई विकली त्याची कंपनीही देशात नव्हती तेव्हापासून खरं तर तुम्ही संपूर्ण भारतभरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करताय.
हो. हो. पपई. सुरुवात. हं.
आज इथं आर एन डीला आरडोशीच्या पहिली काय प्रतिक्रिया, नंतर हळूहळू बोलूया.
हो. पपईच्या बाबतीत जर आज अ, आम्हाला बेंगलोरमध्ये जे आरडोर सीडनं जे पपईसाठी जे आर एन डीमध्ये पपईचे वेगवेगळ्या वाहनाचे जे प- पाहण्यासाठी इथं बोलवलं आणि बघितल्यानंतर असं वाटलं की आयुष्यात पहिल्यांदाच एक आपण बाबा शेती ठीक आहे, पपई ब- लागवड भारतभर केलेली आहे, पण एक आर एन डी व्हिजिट म्हणून एक आमच्या माझ्या आयुष्यातली पहिली आर एन डी व्हिजिट आहे. आणि इथं जे नीटनेटकं नियोजन असेल, काही व्हरायटीच्या बाबतीत काम असतील, तर एका बघून एक आनंद ब- ब- म- भरपूर मला मिळाला त्याच्यामध्ये. आणि चर्चा करून काही नवीन व्हरायटीबद्दलचे काय माहिती पाहिजे त्याचे पण मला अनुभव मला इथं शेअर करता आले. तर पपईच्या बाबती बाबतीमध्ये जर आपण जर फ्रूटची समजा निवड केली तर फ्रूट फ्रूट एक साधारण ऐंशी टक्के लांबडी फळं पाहिजे आणि त्याला खाली टोक पाहिजे आणि गर हा केसरी कलरचा पाहिजे त्याच्यामध्ये.
आणि किपिंग क्वालिटी आणि वाय व्हायरस रेजिस्टन्स पॉवर. पण आता हे पंधरा नंबर एक तीन चार वर्षापासून अ, जे मार्केटमध्ये आले, तर त्याच्यामध्ये आता बऱ्याच कंपन्यांनी काम चालू केलेलं आहे. तर आरडोर सीडचं जे आता इथं काम चालू आहे, तर असं वाटतं की बघून पाहिल्यानं हे पाहिल्यानंतर असं वाटायला लागलं की आणखी पपईमध्ये त्यांनी थोडं जे व्हरायटीमध्ये काही चेंजेस करून जे आता शेतकऱ्यासाठी उपलब्ध करून देणार आहे व्हरायटी, तर ते शेतकऱ्यांच्या अतिशय फायदेशीर होईल. शेतकऱ्यांचं पण जीवनमान उंचावेल, ग्राहकाला पण जे पाहिजे ते व्हरायटी उपलब्ध होईल आणि नर्सरीधारकांना पण जे काही समजा नराचा काही प्रॉब्लेम येतो किंवा काही रेजिस्टंट पॉवर व्हरायटीबद्दल किंवा व्हायरसबद्दल त्या बऱ्याच अ, समस्या सुटून एक समाधानाचं इथून पुढं व्यवसाय असेल, जे काही गोष्टी असतील ते अ, उपलब्ध होतील, यावर माझा ठाम शंभर टक्के विश्वास आहे.
खरं तर तुम्ही आबा सांगितलेल्या ह्या पाच गोष्टी ही किंवा ही पंचसूत्री फार महत्त्वाची आहे.
हं. हं.
फळांची साईज कशी, त्याचा रंग केसरी कसा, ती व्हायरस टॉलरन्स कशी असली पाहिजे, नराचं प्रमाण कसं असलं पाहिजे.
हो. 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 हो.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पपई थोडंसं तसं नाजूक आहे, ते बिळबिळ असे शक्यता लगेच आहे, थोडंसं कलरला आलं की तर त्याची किपिंग क्वालिटी तगडी असली पाहिजे.
हो. हो. हो.
आणि ह्या पाच गुणांची एकदा खा काळजी केली की त्यातून शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीचं उत्पादन मिळू शकते.
हो. हो. हो.
खरं तर पाठीमागचा दीड दोन तास झालं फिरतोय, आरडोर सीडनं यातली काही गोष्टी पूर्ण केल्यात असं वाटतंय का, तसे दिसते का दिशा तुम्हाला?
हो. आत्ता जर ते आम्ही जर ते अभ्यास केला आहे आर एन डी जवळजवळ पंधरा वीस व्हरायटी आम्ही अ, हे केल्या, अ, निरीक्षण केलं, तर आरडोर सीडला निश्चितच ह्याच्यात शंभर टक्के एक चांगली व्हरायटी शेतकऱ्यांना दे देतील असा माझा विश्वास आहे आणि ते लवकरच त्याचं लॉन्चिंग करतील असं मला अ, वाटतंय. तर पपई हे असं एकमेव पीक आहे भारतामध्ये की जे आठ दहा राज्यामध्ये चालणार आहे.
हम्म.
तर याच्यामध्ये ज्या काही कंपन्या काम करतील त्याचा मार्केट बेस आज जर समजा भाजीपाल्याचा असेल आर एन डी किंवा अ, झेंडू असेल, कलिंगड असेल, तर दोन तीन वर्ष पाच वर्षात तो चेंज ट्रेंड चेंज होतोय.
हम्म.
पण जे काय आता नवीन आरडोर सीड असतील, आणखी काही कंपनी असतील ज्याच्यामध्ये काम करायला लागलेत, तर एक पुढे वीस पंचवीस वर्ष आणखीन शेतकऱ्यासाठी एक हमखास पीक, तर असं एक पपई पीक हे उदयास ये- येईल आणि शेतकऱ्याचं जास्तीत जास्त जे नवीन नवीन वाणाकडं अ, कल वाढवून त्याची लागवड करावी आणि आर्थिक स्तर उंचावावा एवढी माझी अपेक्षा आहे.
खरं तर शिंदे बायोटेकच्या माध्यमातून पंधरा नंबर व्हरायटीमध्ये अतिशय ताकदीचं काम त्या ठिकाणी सातत्यानं सुरू आहे. अनेक नर्सऱ्यांना सीड्स पुरवण्यापासून ते स्वतः त्याचं डेव्हलप ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आज शिंदे बायोटेकला पंधरा नंबरचं भवितव्य काय दिसतंय आणि मार्केटमध्ये सध्या काय चालू?
आता पंधरा नंबरचं भवितव्य म्हणजे सांगण्यात थोडक्यात सांगायचं म्हटलं, कस्टमरवर शेवटी डिपेंड आहे, मार्केटवर आणि कस्टमरवर.
हम्म.
कुठल्याही कंपनीने कितीही ताकदवान जरी वाण विकसित केला तरी तो कस्टमरने ॲक्सेप्ट केल्याशिवाय का व्यापाऱ्याने ॲक्सेप्ट केल्याशिवाय, आता व्यापारी कधी ॲक्सेप्ट करतोय, ज्यावेळेस कस्टमर खुश आहे त्यावेळेस घेणारा कस्टमर खुश आहे.
दिला. हम्म. हम्म.
तर ही दिसून आलं की मार्केटमध्ये ओनली पंधरा नंबरच सगळ्या मार्केटला म्हणजे चांगल्यापैकी प्रतिसाद मिळाला आणि भारताच्या कानाकोपऱ्यापर्यंत ज्या ठिकाणी पपईचं उत्पादन घेतलं जात नाही त्या ठिकाणी सुद्धा सगळी पपई आपली पंधरा नंबर विकली गेली आणि त्याच्यामुळं नक्कीच येणारे जे काही भवितव्य आहे किंवा भविष्य आहे ती पंधरा नंबरचंच आहे. आणि त्याच्यासाठी सगळ्याच कंपन्यांनी जे काय बाबा जास्तीत जास्त कस्टमरला ज्या ज्या गोष्टी आता आबांनी सांगितल्याप्रमाणे जे काय गुण पाहिजेत त्याच्यामध्ये सगळेच पंचसूत्रीचे गुण ते नक्कीच कंपन्यांनी पुरवायचा प्रयत्न केला पाहिजे आणि त्याच्यामध्ये रेजिस्टंट पॉवर आणि चांगल्यापैकी उत्पादन कसं वाढेल त्या वाहनामध्ये आणि शेतकऱ्याची आर्थिक उन्नती होण्यास फायदा होईल हे पाहिलं पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. खरं तर पंधरा नंबरमध्ये इथं आर एन डीमध्ये आल्यानंतर देखील मगाशी चर्चा चालू होती की काम सुरू आहे त्यामध्ये, की त्यामध्ये जे प्युरिटी आणणं होतं किंवा सतत म्हणजे काय होतं तर व्हेरिएशन येणं असेल, नरमादीचा प्रमाणाचा खेळ असेल आणि मग पूर्वी पंधरा नंबर जशी प्रसिद्ध झाली तसं तिच्याबद्दलच्या दोन तीन गोष्टी अशा आहेत की असं म्हणलं जातं की हा शेतकऱ्यांनी डेव्हलप केलेली व्हरायटी आहे किंवा मूळ मला काल कोणतरी नर्सरीवाले होते, मी त्यांचं नाव विसरलो, जे सांगत होते की सुरुवातीला पंधरा नंबर त्यावेळेला आली त्यावेळेला ती वेगळीच होती आणि ती बदलत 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 आज ती ह्या स्वरूपामध्ये आले.
अं, ओके. ओके. हो, बरोबर.
तर व्हेरिएशन अशा पद्धतीनं चालू आलेत. आज दणकट आहे, तिच्या इतकं रोगाला कुणी दणकट नसल्यामुळे मार्केटमध्ये ती चालते, कारण शेवटी शेतकरी म्हणतो की दोन रुपये कमी उत मिळू दे त्याला, परंतु तो उत्पादनाला चांगली असली पाहिजे आणि खर्च कमी असला पाहिजे.
बरोबर. आणि खर्च कमी. बरोबर.
अशा ह्या गुणाला उतरणारी पंधरा नंबर आहे. इथं पंधरा नंबरवर काम सुरू आहे, प्रगती पंधरावर त्या ठिकाणी काम सुरू आहे. कसं वाटलं बघून आर एन डीमध्ये एकत्रित आलं?
एकदम आर एन डीमध्ये म्हणजे काय आहे, कारण आता आपण बाग नर्सरी नर्सरी धारक म्हटल्यानंतर बारा महिन्यातून बऱ्याचशा कंपन्या आम्हाला इन्व्हिटेशन सगळ्याच नर्सरीवाल्यांना करतात. म्हणजे कारण त्यांचं पुढचं जे प्रोडक्शन आहे किंवा पुढचा येणारा जो वाण आहे तो ह्या प्रकारचा आहे, आमच्याकडे ह्या कंपनीमध्ये आमच्याकडे अशा प्रकारे रिसर्च करून भविष्यात तुमच्या तुम्हाला जे काय वा झेंडू, मिरची, वांगी, टोमॅटो, कलिंगड, खरबूज जे काय आपण सीडलिंग विकतो ते आहे.
हम्म.
पण इंडियामधली फर्स्ट आरडोर सीड अशी कंपनी की त्यांनी पपईवरती म्हणजे स्वतःच्या मनाने नाही, पण हे जे नर्सरी धारक आहेत आणि त्यांना जे येणारे मार्केटमधून खालचे शेतकऱ्यांचे एक्सपिरियन्स आहेत त्याच्यात त्यांची जी डिमांड आहे म्हणजे कस्टमरची डिमांड ही महत्त्वाची आहे ना, मग नर्सरी धारकांकडून प्रत्येकांकडून त्यांनी जाणून घेतलंय.
बरोबर.
त्याच्यामुळे मला तरी नक्कीच एक आत्मविश्वास वाटतो की एवढे सगळे अनुभव तुम्ही घेताय रिसर्च करताना, म्हणजे तुम्हाला तर कुठल्याच गोष्टीची कमतरता नसताना किंवा सगळे तुमच्याकडे ब्रीडर वगैरे एकदम चांगल्या प्रकारे असल्या असून सुद्धा तुम्ही या सगळ्यांचे अनुभव घेताय. त्याचा आजचा अर्थ असा आहे की तुम्हाला जास्तीत जास्त शेतकऱ्यांना एक वेगळ्या प्रकारचा ताकदवान वाण द्यायचा आहे आणि तो पण सर्व गुण संपन्न द्यायचा आहे.
अगदी.
हे ह्याचा हे सगळं पाहून तुमचं रिसर्च आणि रिसर्च सेंटर ज्यावेळेस असतं त्यावेळेस एवढं चांगल्या प्रकारे तुम्ही म्हणजे कुठलीच कंपनी तिथं इन्व्हिटेशन देत नाही किंवा फिरायला लावत नाही,
गणेश, हो.
हम्म, हम्म.
पण तुम्ही आम्हाला आमचे अभिप्राय मागितले, हे गोष्ट फार म्हणजे ऑर्डर सीडचं धन्यवाद मानतो आम्ही त्यासाठी.
हम्म.
आणि नक्कीच
खरं तर
आमच्या नर्सरी धारकासाठी पण आणि कंपनीसाठी पण हे विचाराची देवाणघेवाण
हो, नर्सरी धारकासाठी हो
आणि
आहे, त्याची
फार महत्वाचे.
खरं तर आबा, यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की कंपनी आणि नर्सरी याच्या किंवा कंपनी आणि शेतकरी याच्यामधला दुवा म्हणजे नर्सरी आहे.
मोठे. हं.
कारण ॲक्च्युली खाली ग्राउंडला शेतकऱ्याला अडचणी काय येत आहेत, शेतकरी नेमका कुठल्या समस्यांना फाईट करतोय किंवा त्याची मागणी काय आहे, मार्केटला काय मागितलं जातं, हे नर्सरीशिवाय कळणार नाही. त्यामुळे नर्सरी हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे आणि त्यासाठी आरडोर सीड सातत्यानं नर्सरीला सोबत घेऊन अशा पद्धतीचं काम करतंय.
नाही. नाही, नाही, नाही. आम्हाला नर्सरी धारकासाठी पण कंपनी आम्हाला पण एक अ, म्हणजे जमेची बाजू आहे की कारण जे आता जे अ, बियाणं समजा मार्केटमध्ये येते पाच टक्के नर, समजा दोन टक्के नर, दहा टक्के नर, जर कंपनीने आम्हाला जर प्युरिटीचं सीड दिलं तर आम्ही हक्कानं शेतकऱ्यासाठी पण ते अ, सांगू शकतो बाबा हे प्युरिटी याच्यामध्ये आहे.
अगदी.
त्यामुळे आमचा पण आत्मविश्वास वाढेल, शेतकऱ्यांचा आत्मविश्वास वाढेल आणि कंपनीचा पण आत्मविश्वास आणखी वाढेल की बाबा आपण दिलेला वाण हा नर्सरी असेल, शेतकरी असेल किंवा समोरचा ग्राहक असेल, त्यासाठी एक अ, अ, योगदान आपण देऊ शकलो. एक आनंद, त्या आनंदामध्ये त्याचं काही वर्णन करता येणार नाही अशी अ, अ, हे होईल. अ,
खरं तर अ, धनराज नर्सरीच्या माध्यमातून देखील सोलापूर जिल्ह्यात अतिशय चांगल्या पद्धतीने पपई. खरं तर सगळ्यात चांगली गोष्ट काय सांगू की सोलापूर जिल्ह्यातले तुम्ही नर्सरीवाले आहात, पपईमध्ये चांगलं काम करताय आणि तरी सुद्धा असं एक संध आहात, खूप दुस्ती टिकवून आहात, एकत्र एका गाडीत एवढ्या लांब, म्हणजे <laughs> व्यवसाय असून आणि व्यावसायिक स्पर्धक असून, म्हणजे ही शिकायची गोष्ट आहे, व्यावसायिक स्पर्धक असून बी जी एखाद्या गोष्टीच्या बद्दल शेत ह्यात काय कशामुळे ही एकत्र आहेत सांगू का, तर शेतकऱ्याची समृद्धी हे समान ध्येय असल्यामुळं ही माणसं त्या ठिकाणी सोबत एवढ्या लांब सहाशे किलोमीटर प्रवास करून आलोय.
ते हे तर खरं गुडविल आहे, गुडविल आहे, गुडविल हो हो समृद्ध. हा हा नाही नाही, जे आम्ही एकत्र आलो ना, आमच्याकडे दोन, प्रत्येकाकडे दोन मन आहेत, पण ते प्रत्येक लोक एकच मनाचं ऐकतात, प्रतिक्रिया एकाच मनात देतात.
हम्म. हम्म. <laughs> खरंय, खरंय.
आम्ही दोन मनाचं ऐकून दोन प्रतिक्रिया देतो, म्हणून एकत्र आलो आणि थोडं लोकांसाठी आमच्या ब- मनामध्ये एक आत्मीयता आहे.
अगदी, अगदी. अगदी, अगदी.
आणि आम्ही व्यवसाय करता करता सगळ्यांचा हितगुज
हो हेच हो.
अगदी, अगदी.
एकामेकाचं एवढं पाहतो
हा, नफा किती हा
हा.
की नफा वगैरे हा काय नाहीये की
विषय गौण आहे आम्हाला, नफा किती मिळतो, फक्त प्युअरिटी.
हा.
व्यावसायिक म्हणजे व्यवसायात हितशत्रू असतात वगैरे तसं काही नाही.
हो, कारण आम्ही पण अं, शेतकरी बांधवच आहे. शेतीमध्ये काय अडचणी
बरोबर.
आपण मेन शेतकरी, मुख्य म्हणजे आपण शेतकरी.
असतात, काय त्रास होतो माहित आहे ना. हम्म.
दुसरी गोष्ट शेतकरी असून शेतकऱ्यांसाठीच आपण काम करतो आणि एकमेकांना अडचणी येऊ नयेत, कारण त्यांना अडचणी आल्या म्हणजे उद्या आपल्याला येणार आहेत,
हो. हम्म.
अगदी बरोबर आहे.
हम्म.
बरोबर का? म्हणजे सगळे बरोबर घेऊन काम करण्याची जी काय मजा आहे ती फार वेगळी आहे
वेगळी आहे.
आणि महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्ह्याचे जे काही नर्सरी म्हणजे आम्ही काय आहेत ग्रुप,
आणि ती अशीच राहिली पाहिजे.
हं.
तर असं कुठेच तुम्हाला म्हणजे अं, तुम्हाला पाहायला मिळणार नाही, इतर
बघायला मिळणार. इतर जिल्ह्यामध्ये पाहायला
म्हणजे भाऊ भांडकीचे जसे वाद असतात तशा प्रकारचे
जिल्ह्यात पाहायला मिळणार नाही असं.
वाद.
एकामेकाला एकदम असं हे करतात.
खरं तर धनराज नर्सरीवर येतोय, अ, अतिशय चांगलं काम. स्टेटस बघत असतो, फेसबुकचं पेज बघतोय, सातत्यानं शेतकऱ्याच्या बांधावर जाणं आहे, शेतकऱ्याच्या इथे जाऊन त्याला मार्गदर्शन करणं आहे, नवीन नवीन व्हरायटी या संदर्भामध्ये किंवा नवनवीन वाहनाच्या संदर्भात, विशेषतः पंधरा नंबरमध्ये काम करत असताना सातत्यानं वेगवेगळ्या पद-, गोष्टीच्या संदर्भामध्ये तुम्ही सोशल मीडियावर बोलत असता. आज सहाशे किलोमीटर आपला भाग सोडून आपण सगळेजण इथं आलो आहोत. पहिली प्रतिक्रिया आर एन डीला भेट दिल्यावरची.
हा.
पहिली प्रतिक्रिया म्हणजे <clears throat> order शीटचे आधीपासूनच आम्ही अम, बाकीच्या व्हरायटी झेंडू म्हणा, कलिंगड हे आम्ही व्हरायटी म्हणजे व- लावतोय, शेतकऱ्यांना देतोय, त्याचे नर्स शेतकऱ्यांना देतोय, तर ते त्याचे रिझल्ट फार चा चांगले आहेत.
नर्सरीमध्ये
त्यामुळं ही कंपनी आरडोर सीडची कंपनी जी काही आता नवीन प्रोडक्ट पपई आण आणणार ही आम्हाला खात्री आहे की बाबा चांगल्या क्वालिटीची आणणार. त्यामुळं आम्ही अ, अगदी उत्सुकतेनं सहाशे किलोमीटरवरून अ, देवमाने साहेबांच्या
आणि आयुष्यात पहिल्यांदा आर एन डी
हम्म.
अ, आणि हां हां
फार्म आम्हाला बघायला मिळाला समजा पपईच्या बाबतीत.
हो.
हा, देव देवमाने साहेबांच्या अ, ह्याच्याखाली आम्ही आ- आलो इकडं. आणि आल्यानंतर आम्हाला आर एन डी पाहिल्यानंतर म्हणजे आम्हाला एक उत्सुकता बाबा हां
म्हणजे अपेक्षेपेक्षा अपेक्षेपेक्षा पण इथं आम्हाला
हं.
हां व्हरायटी वेगवेगळ्या व्हरायटी बघायला मिळाल्या पपईच्या म्हणा किंवा बाकीच्या झेंडू, कलिंगड, खरबूज म्हणा.
व्हरायटी म्हणा किंवा नियोजन बघायला
त्यामध्ये आता जी काही नवीन व्हरायटी जे पंधरा नंबर म्हणून जी आहे, म्हणजे शेतकऱ्यांना उत्पादन जास्त देणारी किंवा किंवा व्हायरस न येणार आणि किपिंग क्वालिटी ह्यासाठी जी काही ऑर्डरशीटची धडपड चालू आहे तर त्यामध्ये निश्चित अ, त्यांना यश मिळणार ही शंभर टक्के
हम्म. हम्म.
शंभर टक्के.
खात्री आम्हाला आहे. त्या हिशोबाने आम्हाला एक बघितल्यानंतर फार आनंद वाटला की आपले अ, आपलं एक अ, माणसाचं आर एन डी बेंगलोरमध्ये आहे आणि त्याबद्दल आम्हाला अ, अभिमान आहे.
खरं तर आबा, अ, पलीकडे जाधव साहेबांकडे जाण्यापूर्वीचा प्रश्न विचारायचा आहे की पपईच्या शेतीमध्ये अलीकड नरमादीप्रमाणे पंधरा नंबर म्हटलं ठीक आहे, त्या त्याच्या शुद्धतेबद्दल मी जाधव साहेबांसोबत बोलणार आहे.
हम्म. हो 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 हो
पण आता सगळ्यात जास्त जर पपईचा शेतकरी कशाला फाईट करत असेल, व्हरायटी कुठलीही असू द्या, तर तो व्हायरस नावाच्या गोष्टीला फाईट करतोय.
हो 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 सांगतो ना.
तर एवढ्या वर्षाच्या अनुभवातनं शेतकऱ्याला काय सांगाल?
हो, आमचा अनुभव सांगतो. जर आता जे शेतकरी व्हायरस व्हायरस जे म्हणतात ना, पहिली जमिनीची निवड महत्वाची आहे.
हम्म, हम्म.
जमिनीची निवड पाण्याचा निचरा होणारी पाहिजे, जिथं पाणी साठतंय किंवा तुम्ही जिथं व्हायरसग्रस्त पिकं घेताय, च- काकडी असेल, मिरची असेल, वांगी असेल, तर शक्यतो तिथले अ, त्या बाजूचे प्लॉट टाळावे.
हम्म. हम्म.
तर ते सेंद्रिय कर्ब जर वाढवायचा असेल तर तुम्हाला समजा फेरफेक अ, पे- जमिनीला विश्रांती देणं असेल, काही हरभरा असेल, तूर असेल, अशी काही पिकं फेरपालट अ, घेऊन अ, तिथं परत पपईचं नियोजन केलं पाहिजे आणि जास्तीत जास्त शेणखत आणि ऑर्
हम्म. हम्म.
जैविक.
जैविक खतं, ऑर्गॅनिक खतं याच्यावर जोर दिला पाहिजे.
हम्म.
आणि पाण्याचं नियोजन, खताचं नियोजन सर्वात महत्त्वाचं आहे याच्यामध्ये.
हम्म.
तर व्हायरस लोकांच्या डोक्यात एकच बसलं की प- प- पानं पिवळी पडली की व्हायरस आला, असं नाही. काही वेळेला त्याला डिफिशियन्सी मायक्रोटेनची असू शकते, जास्त पाण्याची असू शकते. तर असं काही शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नये त्याच्यामध्ये, की थोडासा व्यवस्थित सल्ला घेऊन की काय गरज आहे नक्की, किंवा दररोज त्या प्लॉटमध्ये आपण गेलं पाहिजे.
हम्म. हम्म.
जर तुम्ही दररोज जर त्या प्लॉटमध्ये फिरला तर ते झाड तुम्हाला बोलतंय नक्की मला काय प्रॉब्लेम झालाय बाबा, पाणी कमी पडलंय की खत कमी पडलंय किंवा काय चूक झाली.
बरं. हम्म.
तर शेतकऱ्यांनी थोडं पपईच्या बाबतीमध्ये अलर्ट राहणं सर्वात महत्त्वाचं आहे प्लॉटवरच्या किंवा बेडवरच्या बाबतीत.
हम्म. हम्म.
आणि जर मल्चिंग करून शेती पपई लागवड करायची असेल तर महत्त्वाचं आहे की पपईचं जे होल पाडतो त्याच्या बाजूला एक्स्ट्रा दोन होल पाडायला पाहिजे पपईच्या बाबतीत, कारण जे गरम वा वाफ जे वा- ते पाणी दिल्यानंतर येते ते वा- पास झाली पाहिजे त्या होलमधून, त्यामुळे मॉर्टॅलिटी एकदम कमी होते.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जे अ, बेडवर पपई असेल तर आपण ते बेडचा वापसा बघून पाण्याचं नियोजन करतो, पण मल्चिंग असेल तर ते शेंड्याची अवस्था बघून आपल्याला पाण्याचं नियोजन करावं लागतंय.
हम्म.
मग तिथं काही लोकांच्या चुका होतात.
बरं. हम्म.
आणि पपईच्या बाबतीत जास्तीत जास्त त्याला जमिनीतून महत्त्वाचं आहे, त्याला खतं असेल, मायक्रोन्युट्रंट असतील किंवा आपले जे प्रसमेड असेल किंवा कोंबडी खत असेल किंवा ऑर्गॅनिक जे काही खत आहेत, तर जास्तीत जास्त तुम्ही जमिनीला ताकद दिली ना जमिनीमध्ये, तर शक्यतो पपईवर एवढा प्रॉब्लेम येत नाही आमच्या म- एक अभ्यासानुसार.
हम्म. हम्म. हम्म.
तर नुसता प पिवळी झाली की व्हायरस आला हा डोक्यातनं शेतकऱ्यांनी काढून टाकावं त्याच्या काढून टाकावं.
हम्म. काढून टाकलं पाहिजे. खरं तर आज आर एन डीला भेट दिली म्हणून आणि आर एन डीच्या संदर्भातला विषय म्हणून एवढ्या प्रश्नावरच ह्या व्हिडिओमध्ये थांबतोय.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु पपईच्या लागवडीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत त्याची लागवड कशी, अंतर कशी, पाणी नियोजन कसं, रोगांचं नियोजन कसं, त्याचं व्हायरसचं जे नियोजन कशी, ती जा-, जास्त काळ चालली कशी पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीच्या संदर्भातला आज सांगतो ह्या चॅनल व्हिडिओमध्ये की ह्याचा दुसरा व्हिडिओ मी आबांसोबतच करतोय, कारण इतक्या वर्ष पपईमधलं काम आहे, तर अनुभवातल्या माणसासोबत बोलणं कधी बी चांगलं.
हो, पूर्ण. हो, सगळेच. हो. हम्म. चल चालेल ना, कारण आम- हम्म. हो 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 चांगलं. बरोबर.
आणि मला शेतकरी कायम कमेंट करतायत खाली की जरा ह्याच्या व्हिडिओ बनवा, त्याच्या व्हिडिओ बनवा.
काय कमेंट करतात, बरोबर आहे. हो, बरोबर आहे, बरोबर आहे, बनवलंच पाहिजे.
तर आजच जाहीर करतो ह्या व्हिडिओमध्ये की शिवाजी आबांसोबत आपण पपईचा दुसरा भाग त्या ठिकाणी करतोय, त्याच्यामध्ये ए टू झेड माहिती आपण त्या ठिकाणी
हो. ओ, ठीक आहे, ठीक ए टू झेड माहिती देऊ आम्ही. पस्तीस वर्षाचा अनुभव आमचा, तर आम्हाला पण आहे अभिमान. आपण शेतकऱ्यांसाठी एक काहीतरी आपण एक देणं लागतोय किंवा दिलं पाहिजे.
अगदी. हम्म. हम्म.
आपलं जे अनुभव आहे, कसं आहे, ज्ञान द्या. अं, जे समजा काही लोकांचं गैरसमज आहे की अन्नदान श्रेष्ठ आहे, तर माझ्या मते ज्ञानदान स- स- श्रेष्ठ आहे.
हम्म. ज्ञानदान श्रेष्ठ. बरोबर
आणि जे आपले शेतकरी असतील, आम्ही समजा व्यावसायिक आहे, तर सर्वात महत्त्वाचं आपण अपयश पचवतो.
बरोबर.
तर शेतकऱ्यांनी यश पचवायला, सर्वांनीच यश पचवायला शिकायला पाहिजे. जो यश पचवतो तो अ, आयुष्यामध्ये कुठेच अ, कमी पडत नाही, असा माझा माझ्यावर पण आत्मा माझा ठाम विश्वास आहे आणि पूर्ण शेतकऱ्यावर पण माझा ठाम विश्वास आहे की असं होऊ शकतं.
आणि खरं तर नर्सरीच नाही तर कुठलीही कंपनी असू द्या, कुठली नर्सरी आणा, व्यापारी आणा, शेतकरी आणा, बोडके परिवारानं किंवा गरुड झेप परिवारानं पाठीमागच्या पस्तीस वर्षामध्ये हे यश जे पचवलंय, कारण आज बी सगळ्यात जमिनीवर कोण असेल आपल्यामध्ये बघितलं तर आबा म्हणजे सगळ्या जमिनीवर असलेला माणूस असतात, त्यामुळं
हम्म. हो. हम्म. हो. हो. नाही, प्रामाणिकपणे काम केलेलं आहे आम्ही त्याच्यामध्ये. पचवलंय. हा. <laughs> हो. हो. नाही, असं काय नाही, आदर्श आम्ही पण काही आम्ही आम्ही आहो, ज- समजा जे काही आदर्श घेतलाय आमच्या पुढे जे काही लोक होते त्यांचा आदर्श घेऊनच अ, आम्ही हे वाटचाल करतोय.
अगदी. हम्म. आणि त्याकरता त्याचा फायदा आपण आपल्या या माध्यमातून शेतकऱ्याला निश्चितपणाने द्यायचा आहे.
हा. निश्चित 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 करू.
जाधव सर, खरं तर जाधव नर्सरी बेगमपूरच्या माध्यमातून आपण अनेक वेळा शेतकऱ्यांसोबत वेगवेगळ्या पपईच्या संदर्भातले व्हिडिओ केलेत, बोललोय, त्यांचे अनुभव ऐकून घेतलेत, रोपं, रोपांची क्वालिटी, ह्या सगळ्या गोष्टी खरं तर आपण बोलत आलो आहोत. खरं तर आज सगळेजण मिळून इथं आर एन डीमध्ये आलात, पहिली प्रतिक्रिया काय आणि मग दुसरा प्रश्न विचार.
नाही, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सांगू तुम्हाला, यांचे हे हे सगळे जे आमचे जे गुरु आहेत आणि ते त्यांचे अनुभव फार मोठे आहेत. मी काय जास्त काही बोलणार नाही, कारण बरेचसे अनुभव किंवा बऱ्याचशा गोष्टी म- मोठ्या व्यक्तीने सगळे सांगितलेच आहेत, त्याच्यामुळं मी काय वेगळं काय सांगणार नाही. मी फक्त एवढंच सांगेन फक्त की जे शेतकऱ्याला पाहिजे, मार्केटला पाहिजे, त्या हिशोबाने ही कंपनी काम करत आहे आणि असंच आता बघितलं तर आम्हाला ते दिसले आम्हाला त्याबद्दल. त्याच्यामुळे आम्हाला शंभर खात्री आहे की भविष्यामध्ये चांगले वाण मिळतील आम्हाला आणि ते शेतकऱ्याच्या फायदेशीर ठरतील आणि शेतकऱ्याच्या फायदेशीर म्हणण्यापेक्षा ते शेती शेतासाठी फायदेशीर ठरतील असं माझं मत आहे.
खरं तर पपईच्या संदर्भामध्ये काल माधव पाचुरकर जे बालाजी नर्सरीचे आहेत, त्यांनी एक शब्द वापरला होता की प्रगती पंधराला किंवा पंधरा नंबर व्हरायटीला आई वडील नव्हते आतापर्यंत, ते काय सांगता येत नाही.
हां, आई बापचा. हो, आई वडील. हो
तर ह्या कंपनीच्या रूपाने आई वडील मिळाले त्यांना आरडोर सीड्स ही त्याची आई वडील आहे.
हो, बरोबर आहे, निश्चित.
तर ते कसं वाटतंय, म्हणजे तुम्ही पण त्यामध्ये काम करताय पंधरा नंबरमध्ये, म्हणून तुम्हाला स्पेशल शब्द विचार.
हो हो नाही, खरी खरी गोष्ट आहे. कारण आतापर्यंत प पंधरा नंबरला आई वडील कोणीच नव्हते. ॲक्च्युली असताना ओपी व्हरायटी होती, त्याच्यामुळे त्याचे कॅरेक्टर चेंज होत जाणार होत जाणार होत जाणार, जसं तुम्ही ला लावत जाणार तसं त्याचे संबंध चेंज होत जाणार. मग त्याला त्या त्या व्हरायटी एक एक म्हणतो ना की प्युरिटी आणण्यासाठी एक कोणते काम केलं पाहिजे आणि आणि ते जर काम जर काही कंपनी करत असेल तर शंभर टक्के त्या ही कंपनी म्हणजे पंधरा नंबरला आई वडील ते म्हटले ते बरोबर योग्यच आहे, ते बरोबर आहे त्याच्यामध्ये.
हम्म. खरं आम्ही नवा माणूस आहे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये, म्हणजे पपईमध्ये तो काम करत नाही, परंतु अशा पद्धतीने आपल्या जिल्ह्यातली ही तगडी माणसं नर्सरीमध्येही तुला खूप सिनियर आहेत ही लोक, आणि आता पपईमध्ये तर ते काम ऑलरेडी खूप चांगल्या पद्धतीने करतात. कसं वाटलं तुला आर एन डी बघून काय वाटलं सांग? तू पपईत काम करत नसला तरी देखील एक जनरल प्रतिक्रिया काय?
खरं तर अ, पपईमध्ये काम करत नसलं तरी बाजारामध्ये पंधरा नंबरची एकदम वाढलेली मागणी आणि त्याला शेतकऱ्यांनी दिलेला प्रतिसाद आणि मार्केटचा प्रतिसादानुसार एकदम अ, टॉपला गेलेली व्हरायटी आहे पंधरा नंबर. आणि त्याच्यामध्ये येणाऱ्या अडचणी आरडोर सीडनं लक्षात घेतलेल्या आहेत, त्यामध्ये त्याच्या अ, फळामधील व्हेरिएशन असेल किंवा नर मादीचं कॉम्बिनेशन असेल आणि त्याला व्हायरस टॉलरन्स, ह्या गोष्टी लक्षात घेऊन यांनी येतं आर एन डीमध्ये बघितलं की त्यांनी काम चालू केलेलं आहे त्याच्याबद्दल. आणि आत्ता म्हणला तसं की त्याला आईवडील नव्हते, तर तशा पद्धतीने त्याचं आर एन डी करून किंवा त्याचं ब्रेडिंग करून एक प्रॉपर व्हरायटी त्यांनी मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न करायला लागले, तर लवकरच त्यांची ती व्हरायटी मार्केटमध्ये येईल आणि अ, पूर्ण मार्केटचं कॅप्चर करेल अशी अपेक्षा आहे.
अगदी खरं तर आबांसोबत पुढचा व्हिडिओ करणार आहे ह्या शब्दांसहित.
माझी एक शेवटची प्रतिक्रिया आहे की विकास सेठ त्यांचे जे Vikas hi-tech Nursery आणि आरडोर सीड्स यांचं जर काही तुम्हाला समजा काही अ, आपण प्रत्यक्ष तर अ, याच्यावर बाईट बनवतात किंवा काही व्हिडिओ बनवतात, तर त्यांचं एक अ, त्यांच्याशी एक मुलाखत आणि जे जयंत पाटलांनी जे भाषण केलंय ओपन डेला सांगलीला, ते प्रत्येकाने जरूर ऐकावं.
हम्म.
म्हणजे त्यांची जी काही धमक आहे कामाची, सबका साथ सबका विकास, त्यांना ते शंभर टक्के लागू पडतंय.
हम्म. <laughs>
आम्ही पण त्यांच्यापासून प्रेरणा घेतोय.
बरोबर.
अगदी. आणि खरं तर आपल्या सगळ्यांच्याच ह्या प्रेरणा, शेवटी आपण सगळेजण वेगवेगळ्या गावातून निघालोय, वेगवेगळ्या भागातून निघालोय, परंतु आपल्या सगळ्यांचा अंतिम प्रवास हा शेतकऱ्याची समृद्धी, शेतकऱ्याचं हित, त्याला उत्पादनामध्ये वाढ.
हो. हो. हो.
कारण मी कायम सातत्यानं आबा वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये म्हणत आलोय की शेतकऱ्याच्या हातामध्ये पैसा आला तरच कुठली पण इंडस्ट्री टिकणार आहे, वाढणार आहे, जगणार आहे, टिकून राहणार आहे.
हो. हो.
आणि त्या शेतकऱ्याच्या हातामध्ये पैसा यावा यासाठी आम्ही सगळेजणच सातत्यानं वेगवेगळ्या माध्यमातून प्रयत्न करतोय. आपण देखील महाराष्ट्र माझावर या पपईच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या शेतकऱ्यांकडे जातोय, वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ करतोय. आता देखील आमच्या सोलापूर जिल्ह्यातली सगळी टॉप जी पपईमध्ये आबांनी तर पस्तीस वर्ष त्यांच्या वडिलांपासून बोडके नर्सरी गरुड झेप उद्योग समूहाच्या माध्यमातून काम केले. आमचे शिंदे बायोटेक अतिशय चांगलं काम पंधरा नंबरमध्ये करतायत. धनराज जे असतील, आमची जाधव नर्सरी आता येते, आमचा अमित काम करतोय. तर ह्या सगळ्या लोकांच्या कामातून खरं तर कुठेतरी हळूहळू त्या ठिकाणी आम्ही सगळेजण जे शेतकऱ्याला नवीन नवीन सातत्यानं देणं आ- लागतोय त्याच्या संदर्भातले विचार त्या ठिकाणी त्याची पूर्तता करताना दिसतोय. खरं तर सहा सातशे किलोमीटरचा प्रवास पार करून आरडोर सीड्सच्या या बेंगलोर येथील आर एन डीमध्ये त्या ठिकाणी आपण आलो आहोत आणि त्या माध्यमातून खरं तर त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या, तर त्या प्रतिक्रिया खरं तर जाणून घेतल्या. खरं तर लवकरच आपण महाराष्ट्र माझावर त्या ठिकाणी अ, या पपई शेतीच्या संदर्भातल्या ए टू झेड गोष्टी या पपईमधलं विद्यापीठ असलेल्या बोडके परिवाराकडून त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्या संदर्भातली माहिती डिटेल तुम्ही देखील या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला पपई क्षेत्रामध्ये जर लागवड करत असाल तर कुठकुठल्या पद्धतीचे प्रश्न त्यांना विचारले पाहिजेत, काय काय पद्धतीच्या अडचणी आहेत त्या, ते जरा थोड्याशा कमेंट बॉक्समध्ये निश्चितपणाने विचारून घ्या. म्हणजे त्या देखील प्रश्न मी त्या ठिकाणी निश्चितपणाने विचारून एकाच व्हिडिओमध्ये त्याचे दोन भाग करून आपण बऱ्याच प्रश्नाचे उत्तर द्यायचा प्रयत्न करू. तुर्तास तरी आपण सगळेजण इथं आलो आहोत, अ, सहा सातशे किलोमीटरचा प्रवास केला आहे, आरडोर सीड्सच्या आर एन डीला भेट दिली आहे. पपईमध्ये जवळपास नवीन नवीन व्हरायट्यांमध्ये अतिशय दर्जेदार पद्धतीचं काम या आरडोर सीड्सकडून सुरू आहे आणि लवकरच यातून काही नवीन व्हरायट्या येऊन त्या नर्सरी बांधवांच्या हातामध्ये, तिथून शेतकऱ्याच्या हातामध्ये आणि तिथून ग्राहकाच्या हातामध्ये निश्चितपणाने पडतील आणि त्याचा आनंद आपल्या सर्वांना एकत्रित घेता येईल. कॅमेरामन संकेतसह मी अविनाश, महाराष्ट्र माझा, बेंगलोर.